नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे 2642 क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 9299 क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 1250 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवक आली 21,250 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 900 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवक आली 11,030 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1400, सर्वसाधारण भाव मिळाला 900 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली 2000 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 630, जास्तीत जास्त भाव मिळाला 1369, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली 5450 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1462, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली 7000 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 550, जास्तीत जास्त भाव मिळाला 1502, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली 1060 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1515, सर्वसाधारण भाव मिळाला 1450 रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली 7726 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1548, सर्वसाधारण भाव मिळाला 1350. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.